आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवसाला धनत्रयोदशी किंवा धनतेरस असे म्हणतात. यावर्षी धनत्रयोदशी ऑक्टोबर अठरा रोजी साजरी होणार आहे. या शुभ तिथीपासून दिवाळी सणाची सुरुवात होते. या दिवशी भगवान धन्वंतरी, लक्ष्मीदेवी आणि संपत्तीची देवता कुबेर यांची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा धनत्रयोदशीच्या पूजेचा शुभमुहूर्त कधी आहे आणि पूजेचा विधी सर्व काही जाणून घेऊया. या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करायचे असेल तर अमृत काळात ते खरेदी करावे. ऑक्टोबर अठरा रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटे ते सकाळी दहा वाजून तेहतीस मिनिटेपर्यंत अमृत काळ आहे. या काळात सोने आणि चांदी खरेदी केल्याने जीवनात सुख, संपत्तीत वाढ होते असे म्हणतात. पूजेचा शुभमुहूर्त धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी माता आणि कुबेर देवाची पूजा करण्यासाठी सायंकाळी सकाळचे सात वाजून सोळा मिनिटे ते सकाळचे आठ वाजून वीस मिनिटेपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असेल. या दिवशी देवघर स्वच्छ करावे. ईशान्य दिशेला चौरंगावर भगवान धन्वंतरी, कुबेर देव, लक्ष्मी देवी आणि गणपतीची मूर्ती ठेवावी. या चौरंगासमोर rangoli काढावी, दिवा लावावा. पूजेत कलश, धान्य, सोन्या, चांदीची नाणी, दागिने, पैसे आणि धणे ठेवावे. सर्वात आधी गणपतीची पूजा करावी. यानंतर सर्व देवांना हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहावे. देवाला फळे, मिठाईचा नैवेद्य दाखवावा. खरेदी केलेल्या नवीन वस्तूही पूजेत ठेवून पूजा करावी. यानंतरच या वस्तू वापरायला काढाव्यात. शेवटी धूप, दीप, आरती करावी. धनत्रयोदशीला गायीची पूजा करणे अत्यंत पवित्र मानले जाते. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. ओम धन्वंतरे नमः आणि ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरे या मंत्रांचा जप करावा. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी प्रकट झाले. भगवान धन्वंतरी हे देवांचे वैद्य म्हणूनही ओळखले जातात. भगवान धन्वंतरी प्रकट झाले तेव्हा त्यांच्या हातात सुवर्ण कलश होता. त्यातून पाठोपाठ लक्ष्मी प्रगट झाली. म्हणून धन्वंतरीप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी ज्यांच्या हाती सोने, चांदीची खरेदी असते त्यांच्या पाठोपाठ लक्ष्मी प्रगट होते आणि कृपावंत राहते. या पौराणिक कथेमुळे धनत्रयोदशीला सोने, चांदी खरेदीची प्रथा सुरू झाली. ज्यांना ही खरेदी शक्य नाही त्यांनी आपल्या घरातील सोन्या, चांदीच्या वस्तू धुवून, पुसून लख्ख करून त्यांची पूजा करावी आणि या संपत्तीत वाढ व्हावी अशी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी.